22 एप्रिल रोजी पहलगाम काश्मीर येथे निष्पाप नागरिकांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या हल्ल्यात 26 जण मृत्यू तर अनेक जण जखमी झाले. सुट्टीचा आनंद घेणाऱ्या पर्यटकांवर झालेल्या या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ अंबरनाथमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मृत पावलेल्या बांधवांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी काळी फीत बांधून घटनेचा आणि सरकारचा निषेधही करण्यात आला, तर सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या सभेचं आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख गणेश घोणे, शाखा प्रमुख यश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. या सभेस जिल्हा प्रमुख धनंजय आबासाहेब बोडारे, उपजिल्हा प्रमुख अनिल भोईर, जिल्हा संघटक अंजलीताई राऊत, संदीप पगारे व शिवसेना कार्यकारिणी अनंत गायकवाड, सतीश घाडगे, हाजी शेख, प्रमोद गुरव तसेच हिंद केसरी ग्रुपचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
22 एप्रिल 2025 रोजी जो पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झाला त्याबाबत ते अत्यंत काय बोलतात, ती अत्यंत दुर्दैवी घटना अशी झालेली आहे. आणि जो हा हल्ला झाला हा एकदम भ्याड पद्धतीचा हल्ला होता. त्या अतिरेक्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सोबतच आपले जे निष्पाप भाऊबंधू जे तिथे शहीद झाले त्यांनाही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
22 तारखेला या काश्मीरवर हल्ला नाही झाला, त्या भारताच्या आत्म्यावर हल्ला झालेला आहे. निष्पाप नागरिक, पर्यटक भारतामध्ये फिरायला जातात, काश्मीरमध्ये फिरायला जातात आणि 26-27 नागरिक मारले जातात. पाकिस्तानचे अतिरेकी सीमारेषा ओलांडून इकडे येतात, लोकांना मारून परत जातात, तरी सरकारला पता लागत नाही. आणि धर्म विचारतात की तुम्ही कोणत्या धर्माच्या, हिंदू धर्म आहे का? पाकड्यांचा इरादाच तो होता की या भारतामध्ये अस्थिरता नांदावी, भारताची जी एकात्मता आहे ती संपवावी, इथं हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यांचे आपसात दंगे व्हावेत. त्या पाकड्याने टाकलेला डाव होता, भारतामधली लोकं त्याला फसणार नाहीत. त्याने टाकलेला डाव होता की त्यांच्याच अंगलट तो उलटणार आहे. पण यामध्ये भारताचे निष्पाप नागरिक बळी पडलेले आहेत. असे किती दिवस चालणार आहे? 2014ला मोदी साहेब सत्तेवर यायच्या अगोदर या सरकारला निषेध करायचे की अतिरेकी आतमध्ये येतात कसे, बाहेरून बॉर्डर पार करून कसे काय येतात, गृहमंत्रालय काय करतो? आता मी त्यांना विचारतो की आपलं संरक्षण विभाग आणि गृहमंत्रालय करतंय काय?
तुम्ही लोकांच्या भावनांशी खेळू नका. अरे आज लोक मृत्युमुखी पडलेत, त्यांच्या भावनांशी झाले. आज कोणाचा बाप हरवला आहे, कोणाची आई हरवली, कोणाचा छत्र हरवलं आहे, त्यांना सांभाळून घेऊन त्यांच्यावरती माया करायचा सोडून दिघे साहेबांनी आपल्याला ही शिकवण दिली आहे का? बाळासाहेबांनी ही शिकवण दिली आहे का? पाकिस्तानच्या रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं जर आमचं जर पाणी जर बंद केलं तर आम्ही 1300 अणुबॉम्ब तुमच्या देशावर भारतासाठीच ठेवलेत. मग जर हे बोलतात आम्ही पाणी बंद केलं, पाणी बंद केलं, तर मग रेल्वे मंत्री आज कसा बोलतो पाणी बंद केलं तर? मग नक्की याचा अर्थ आम्ही काय काढायचा? म्हणजे तुम्ही आमची काय दिशाभूल करतायत का? 2014पासून ते आता 2025 परत आमची दिशाभूल करतच आले.